मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. खरी गोष्ट आहे, यामध्ये भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत ज्यांना पूर्वी एकही रुपया मिळालेला नव्हता. अशा भगिनींच्या खात्यावरती काल चार हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. आता यामध्ये काही महिला भगिनींच्या खात्यावरती पात्र असून आत्तापर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही आहे. मग अशा भगिनीने नेमकं काय करायला पाहिजे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पूर्वी ज्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले होते अशा भगिनींच्या खात्यावरती मागच्या दोन ते तीन दिवसापासून एक हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. आणि ज्यांच्या खात्यावरती पूर्वी एकही रुपया आलेला नव्हता अशा भगिनींच्या खात्यावरती एकूण तीन हप्ते एकदा जमा झालेले आहेत. आता यामध्ये राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली जी माहिती आहे ती म्हणजे ज्या भगिनींच्या खात्यावरती काही तांत्रिक अडचणीमुळे आतापर्यंत पैसे आलेले नाही आहेत, ज्यांच्या खात्यावरती पैसे यायला पाहिजे होते अशा भगिनींच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे आलेले नाही आहेत, त्यांचा अर्ज मंजूर झाला आहे, अर्ज केलेले आहेत, त्यानंतर आधार लिंक असेल ते बँक खात्याला आधार लिंक सुद्धा पूर्ण केलेलं आहे. मग अशा भगिनींचं नेमकं काय होणार याबद्दलची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती माहिती म्हणजे ज्यांच्या खात्यावरती आतापर्यंत काही तांत्रिक अडचणीमुळे जर पैसे आलेले नसतील तर अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा कन्फर्म पैसे येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. जर त्यांच्या खात्यावरती पूर्वी एकही रुपया जमा झालेला नसेल तर ऑक्टोबर महिन्यामध्ये जे काही त्यांचे हप्ते राहिलेले आहेत म्हणजे तीन हप्ते आणि ऑक्टोबर महिन्याचा एक हप्ता एकूण असे सहा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती कन्फर्म येणार आहेत. काळजी करू नका. जर तुम्ही या योजनेमध्ये अर्ज केला आहे, तुमच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे, तुम्ही आधार लिंक पूर्ण केलेला आहात म्हणजे बँक खात्याला आधार सीडिंग सुद्धा तुमची झालेली आहे, अशा भगिनींनी काळजी करण्याची गरज नाही. फक्त लेट होऊ शकतो, काही तांत्रिक अडचणीमुळे अशा भगिनींच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत. तत्पूर्वी तुम्ही एक काम करून घ्या, तो म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही हे एकदा नक्की चेक करून घ्या. बँकेला जर आधार लिंक असेल तर काळजी करण्याची गरज नाही, कन्फर्म तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये काही महिला भगिनींचे अर्ज मंजूर झालेले आहेत. मग अशा भगिनींच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत. मग अशा भगिनींच्या खात्यावरती पुढील महिन्यामध्ये म्हणजेच येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी काळजी करू नका. ठिकाणी भरपूर अशा अफवा पसरत आहेत की तुमच्या खात्यावरती जर पैसे आलेले नसतील तर तुम्ही अमुक अमुक ठिकाणी जा, त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट मागतात ते डॉक्युमेंट द्या, मग परत अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. असं काही नाही, एकदा तुमच्या अर्जाला जर मंजुरी मिळालेली असेल तर काळजी करण्याची गरज नाही, तुमचा कन्फर्म अर्ज या ठिकाणी मंजूर झालेला आहे. डबल अर्ज तुमचं परत या ठिकाणी स्वीकारला जात नाही.
त्यासाठी तुमची परत अर्ज करण्याची गरज नाही. कन्फर्म तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे तुमच्या खात्यावरती फक्त आलेले नाही आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आता भरपूर अशा भगिनींचे अर्ज रिजेक्टमध्ये पडलेले आहेत, त्यांना परत ऑप्शनसुद्धा आलेलं नाही आहे परत फॉर्म भरण्यासाठी, किंवा त्यांची काही त्रुटी होती त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी नारी शक्ती दूत ॲपमध्ये जो रिजेक्टचा प्रॉब्लेम होता त्यामध्ये परत एकतर फॉर्म पण भरता येत नाही आणि रिजेक्टमध्ये आलेले लोकांना ते परत एडिटसुद्धा करता येत नाही. मग अशा लोकांना सुद्धा या ठिकाणी दिलासा मिळायला पाहिजे. यांच्यासाठी सुद्धा एक अपडेट चांगली असणार आहे. आता तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये परत जर तुमचा नारी शक्ती दूत ॲपमध्ये जर काही प्रॉब्लेम आलेला असेल तर त्या ठिकाणी एकतर तुम्हाला ऑप्शन येईल, अन्यथा तुम्हाला अंगणवाडीमध्ये जाऊन नवीन अर्ज फ्रेशमध्ये करता येणार आहे जर तुमचा अर्ज पूर्णपणे रिजेक्ट झालेला असेल तर. अशा पद्धतीने हे नवीन अपडेट आहे. जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नसेल किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये जर तुम्हाला अशा पद्धतीने अडचण येत असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एखाद्या महिलांचे हे पैसे काही तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकत नाही, पुढील हप्त्याच्या वेळी त्यांना हे सर्व पैसे नक्की कन्फर्म मिळून जातात. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तुमच्या जास्तीत जास्त गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.